News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
श्री एकविरा देवीचे मंदिर प्राचीन आणि सुंदर आहे. त्याला अजून आकर्षक बनवण्यासाठी मुख्य मंदिराच्या व परिसराच्या विकासासाठी 39 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून देवस्थान परिसराच्या विकासासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते कार्ले, तालुका मावळ येथील एकविरा आई देवी देवस्थान मंदिरातील परिसरातील मंदिराचे जतन, संवर्धन व विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, खासदार आणि मंदिराचे मुख्य विश्वस्त सुरेश म्हात्रे, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, श्री एकविरा देवी देवस्थानचे अध्यक्ष दीपक हुलावळे, सरपंच पूजा पडवळ उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले, नवरात्रोत्सवात स्त्री शक्तीचा जागर सुरू आहे आणि सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. श्री एकवीरा आई देवस्थानच्या पावनभूमीत मंदिर संवर्धन आणि भाविकांच्या सुविधांसाठी विविध विकास कामांचे माझ्या हस्ते भूमिपूजन होतं, याचा मला आनंद आहे. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले, आमचे सरकार सर्वसामान्यांचे सरकार आहे. सर्वसामान्यांसाठी विविध लोककल्याणकारी योजना शासनानं सुरू केल्या असून त्याचा लाभ नागरिकांना देण्यात येतोय. राज्यात मोठमोठे प्रकल्प व उद्योग उभारण्यात आले. त्याचबरोबर शेतकऱ्यांसह सामान्य नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी लोककल्याणकारी योजनांची अंमलबजावणी सुरू आहे. सामान्य नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना आदी लोककल्याणकारी योजना सुरू करण्यात आल्या असून त्याचा नागरिकांना लाभ देण्यात येतोय. यापुढेही विकासाचा आणि कल्याणकारी योजनांचा वेगवान व गतिमान कार्यक्रम असाच सुरू राहील, अशी ग्वाही श्री शिंदे यांनी यावेळी दिली. कार्ले येथील ऐतिहासिक बुद्ध लेणीचा विकास करण्यासाठी आवश्यक अनुदान देण्यात विचार येणार असून लवकरच पोलीस चौकीही मंजूर करण्यात येईल. भाविकांच्या सोयीसाठी गडावर रोपवेचे बांधकाम आणि पार्ल्या फाटावरती उड्डाणपूल बांधण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाला 45 कोटी रुपये अनुदान देण्यात येणार असून लवकरच कामाची सुरुवात होईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. नियोजित विकास कामांची संक्षिप्त माहिती. श्री एकविरा देवी मंदिर, नगारखाना, स्तंभ व समाधी यांचा जीर्णोद्धार व मंदिर परिसरातील विविध विकास कामं करण्यात येणार आहेत. यामध्ये मुख्य मंदिराची दुरुस्ती करणं, मंदिर परिसरातील नगारखान्याची दुरुस्ती करणे, स्तंभ व समाधीच्या दगडी बांधकामाची सफाई आणि सांधे भरणी आणि सुसंवादी प्रदीपन करणे, सध्याच्या रांगमंडपाला उतरवून सुसंवादी शैलीचा रांगमंडप उभा करणे, मोकळ्या जागेत बगीचा निर्माण करणे, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या कक्षाचे बांधकाम, तिकीटघर व शौचालय यांची नवीन सुसंवादी वास्तू बांधणे या कामांचा समावेश आहे. गडावरील पायऱ्यांची दुरुस्ती, संरक्षण भिंत, शौचालय, पार्किंग, डोंगराच्या कठड्याला लागून दगडी पादचारी रस्ता तयार करणे, धबधब्याजवळ तटबंदीची दुरुस्ती करून विश्रांती क्षेत्र तयार करणे, पायऱ्यांच्या मध्यंतरात दमलेल्या भाविकांसाठी प्याऊ बेंच आणि कचरा पेट्या बसवणे, भाविक व पर्यटकांच्या माहिती देणे व सुरक्षेसाठी सूचना फलक बसवणं ही कामं करण्यात येणार आहेत. News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.